काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील मार्केट यार्डमधील खंडोबा यात्रेनिमित्तानं भोमेजी महाराज व्यापारी मित्रमंडळाच्या वतीनं महाप्रसाद आणि भंडाऱ्याचं आयोजन केलं गेलं. शुक्रवारी दुपारी महाआरती होऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. संगमनेर शहरातील आणि तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी केली. शहरातील मार्केट यार्डमधील विविध व्यापारी, गाळेधारक आणि खंडोबा भक्त यांच्या वतीनं दरवर्षी महाप्रसाद आणि भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
भंडारी अर्क बाया बाया माझा ओवळाया ओवळाया पडल तुझ्या पायाती ओवाळू खंडेराया. बोले शिवाजी पुजारी कडे आला याच्या भक्तीला देव भार शिंगणापुरी ओ जय जयकार. देवा शिखरावरी जातो वाट शंभो शिकारीचा राजा देवाला नमस्कार माझा, मदना नमस्कार माझा. मल्हारी माळसा रमना बानाई माळसा रमना, मल्हारी माळसा कांता तो चरण वंदितो आता. अरे हळू हा.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.